या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. खात्याअंतर्गत मुख्यसेविका डिपार्टमेंटल सुपरवायझर आपण जिला म्हणतोय त्या पदाची अखेर जाहिरात आलेली आहे. 272 जागा म्हणजे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचे आहे. फॉर्म कसे भरायचे, फॉर्म भरताना कोणत्या चुका टाळायच्या ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. फक्त नेट कॅफेवाल्याकडे गेले आणि फॉर्म भरून आले, नंतर घोटाळा झाला, चालणार नाही. स्वतःला व्यवस्थित वाचावं लागेल. कागदपत्र, Documents फार महत्वाचे. तुम्ही म्हणाल आम्ही पात्र ठरलोय, आम्हाला CDPO ऑफिसने पात्र ठरवलंय, त्यावर फक्त त्यावर जमणार नाहीये. पात्रता कोण कोण पात्र याला ते सगळं या ठिकाणी आपण अधिकृतरित्या बघणार आहोत. हा व्हिडिओ फक्त त्या जाहिरातीची सगळी माहिती देण्यासंदर्भात आहे. बघा, पहिलं म्हणजे 25 एप्रिलचं या ठिकाणी पत्र काढलेलं आहे. विभागीय उपायुक्तांना सगळ्या कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर महिला बालविकासच्या की जी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नतीने जी काही भरती करायची आहे त्यासाठीचे ऑनलाईन अर्ज सादर करण्यासंदर्भातलं हे पत्र आहे. त्यामध्ये वेगवेगळे रेफरन्स आहे. आपण हे याच्यावर ऑलरेडी बघितलेलं आहे. कधीपासून कधीपर्यंत, तर 30 एप्रिल ते 20 मे, म्हणजे तुमच्याकडे एक जवळपास 20-21 दिवस आहे, ओनली 21 दिवस आहे. त्याच्यामुळे शेवटच्या 20 मेला मी अर्ज भरेल याच्यात राहू नका. 18 मेच्या आधी तुमचा अर्ज भरून झाला पाहिजे या मताचा मी आहे. शेवटच्या 2-3 दिवसामध्ये सर्व्हरला प्रॉब्लेम येतात, बरेच जण त्या ठिकाणी शेवटच्या टप्प्यात फॉर्म भरण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे थोडंसं तिकडे लक्ष द्यावं लागणार आहे तुम्हाला. थोडंसं लवकर तुम्हाला फॉर्म भरण्याचा प्रयत्न करावा लागणार आहे. पण लवकर म्हणजे अजून थोडं 2-3 दिवस थांबा, एक 4-5 तारखेनंतर. तोपर्यंत थोडी आणखी माहिती तुम्हाला इकडे तिकडे व्हिडिओज, थोडं व्यवस्थित वाचन, चर्चा, चुका नको व्हायला. या ठिकाणी दिली आहे पदभरती अधिसूचना 2025. आणि काय म्हटलेलं आहे बघा, सर्वसाधारण सूचना म्हटलेलं आहे. महिला बालविकास विभाग, महाराष्ट्र शासन, एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांच्या आस्थापनेवरील मुख्यसेविका नागरी प्रकल्प. बघा बरं का, या शहरी भागाच्या फक्त जागा, गट क चं हे पद आहे मुख्यसेविका, पदोन्नती कोटा निवडीने या ठिकाणी पदभरती करायची आहे. त्याची अधिसूचना आहे 2025 ची, हे लक्षात घ्या. आता या ठिकाणी 272 रिक्त पदांसाठी 104 नागरी प्रकल्पामध्ये कार्यरत असणाऱ्या ज्या अंगणवाडी सेविका आहे आणि मिनी अंगणवाडी सेविका आहे, 1 जानेवारी 2025 ला ज्यांना 10 वर्षे विना खंड नियमित सेवा ज्यांची झालेली आहे आणि ज्या सध्या कार्यरत आहेत त्यांना या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरण्यासाठी कोणतं संकेतस्थळ आहे ते सांगतो, icds.gov.in. मी तुम्हाला ते फॉर्मची लिंकच खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकतो युट्यूब चॅनलला. आपले rohidas chondhe patil ज्येष्ठ इन्स्पेक्टर हे आपलं युट्यूब चॅनल आहे, त्यावर इतर सगळे अपडेट्स तुम्हाला या भरती संदर्भातले पुढचे याचा अभ्यास सगळं भेटत राहील. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करून ठेवा.
फक्त ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरावे लागणार आहे तुम्हाला. 30/4 पासून म्हणजे सुरू झालेले आहेत. 20/5च्या रात्री 23:55 पर्यंत या ठिकाणी हे फॉर्म भरावे लागणार आहे. आणि ही जी परीक्षा असणार आहे महाराष्ट्रातल्या सगळ्या केंद्रावर एकाच वेळी कम्प्युटर बेस अशी ही परीक्षा घेण्यात येणार आहे. ओके, CBT आपण ज्याला म्हणतो, एकाच वेळी एकाच दिवशी ही परीक्षा होणार आहे. आणि या ठिकाणी 272 पदं भरली जाणार आहेत. परीक्षेचा दिनांक अजून फिक्स नाहीये, पण तो मी सांगतो तुम्हाला 20 परीक्षा कधीपर्यंत होऊ शकते हाही अंदाज मी तुम्हाला शेवटच्या व्हिडिओच्या शेवटच्या 2 मिनिटात देणार आहे. तर तुम्हाला अभ्यास करायला एक आयडिया येईल. काही आरक्षण वगैरे पदं कमी जास्त होऊ शकतात. काही हे असेल तर माननीय आयुक्त जे आहेत किंवा राज्यस्तरीय निवड समिती जी आहे त्यांना या ठिकाणी सगळे पॉवर या संदर्भातले असणार आहेत, अंतिम निर्णय घेण्याचे त्यांना अधिकार आहेत. ओके, पुढचा मुद्दा, तुम्ही जर त्या ठिकाणी एका विशिष्ट प्रवर्गातून त्या ठिकाणचे जर हे नाही झाले सिलेक्शन तर इतरांना त्या ठिकाणी संधी भेटू शकते असं म्हटलेलं आहे. दिव्यांगांचं 40% दिव्यांग असलं पाहिजे, दिव्यांगांमधून 4% पदं भरली जाणार आहेत. तो एक मुद्दा या ठिकाणी माहीत असावा. पुढे मी जातोय, कास्ट सर्टिफिकेट, जात वैधता प्रमाणपत्र, जे कॅटेगरीमधले विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, या ठिकाणी फक्त महिलांचा विचार आहे. मुख्यसेविका म्हटलं फक्त महिला या ठिकाणी फॉर्म भरणार आहेत, त्यांना हे Documents द्यावे लागणार आहेत. तुम्हाला परीक्षा केंद्रावर लवकर पोहोचणं वगैरे त्या सगळ्या बाबी आपल्याला माहीत आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथे येतो. आता इथे एक गोष्ट जर बघितली तुम्ही तर तुम्हाला Documents जे तुम्ही अपलोड करणार आहात ते व्यवस्थित अपलोड करायचे आहेत. चुकीचे खोटे जर अपलोड केले तर भविष्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. आता इथे काय असलं पाहिजे, तुमचं भारतीय नागरिकत्व तसेच महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र तुमच्याकडे असलं पाहिजे. फॉर्म भरायला अधिवास प्रमाणपत्र असलं पाहिजे. रहिवासी म्हणतो आपण त्याला, ते मला वाटतं तहसील कार्यालयातून आपल्याला भेटतं. नॅशनॅलिटी असंही म्हटलं तर नागरिकत्वाला. पुढे वय हे 1 जानेवारी 2025च्या दिनांकाला गणण्यात येईल. ते किती असावं कमीत कमी मॅक्झिमम, किमान तर मला वाटतं काही विषय नाही, सगळ्यांना माहिती आहे. मुख्यसेविका 2025ची आपण ही तयारी करतोय. इथे तुम्हाला ही जी फुल बॅच आहे याच्यामध्ये सगळं भेटणार आहे. तांत्रिक भेटेल, PYQ भेटेल, सगळा सिलेबस भेटेल, रेकॉर्डेड प्लस लाईव्ह स्वरूपाची बॅच असेल. तुम्ही आजही जॉईन होऊ शकतात, उद्या होऊ शकतात, परवा होऊ शकतात. तुम्हाला आधीचे सगळे लेक्चर याच्यामध्ये भेटणार आहे. डिपार्टमेंटलसाठी हीच बॅच आहे, लक्षात ठेवा. ओके, डिपार्टमेंटल आणि डायरेक्टमध्ये काही फरक नाहीये, फक्त संगणकाचे 10 प्रश्न तिकडे जास्त होते, इथे ते नसणार आहे. एखादा प्रश्न असेल बघा, खुल्या आणि दिव्यांगमधल्या उमेदवारांसाठी जर बघितलं या ठिकाणी कमीत कमी 21 आणि जास्तीत जास्त 45 वर्ष एवढी या ठिकाणी वयाची हे आहे, अट आहे. पुढे शैक्षणिक अनुभव वगैरे काय असावं, 1 जानेवारी 2025 ला काय पूर्तता तुम्ही केलेल्या असल्या पाहिजेत. पर्यवेक्षिका किंवा मुख्यसेविका या पदासाठी संविधानिक विद्यापीठाची पदवी धारण करणारी कोणत्याही शाखेची पदवीधर उमेदवार, एकतर तुमची पदवी झालेली असली पाहिजे.
तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असलं पाहिजे. अंगणवाडी सेविका या पदावर तुमचं विनाखंड आणि नियमित 10 वर्षे सेवा पूर्ण झाली असली पाहिजे आणि सध्या तुम्ही कार्यरत असला पाहिजे. कोणीतरी नोकरी सोडलेली असेल त्यांना नाही जमणार. काहींच्या मध्ये 1 वर्ष गॅप पडलाय, मग ते 10 + 1 11 वर्षे असं त्यांना करावं लागेल, सेवाखंड झालेला असेल तर. हिंदी आणि marathi भाषा तुम्ही एकतर पास झाली असली पाहिजे, 10वीला तुम्हाला हे दोन्ही विषय असले पाहिजे. ते नसेल तर सुटीला पात्र. सुटीला पात्र म्हणजे काय, त्याची स्पेशल एक्झाम तुम्ही देऊन ती पास झाली असली पाहिजे. MSCITचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असलं पाहिजे. ते नसेल तर त्याला समकक्ष काही तो GR आहे, मी त्याच्यावर एक लेक्चर घेतलेला आहे स्वतंत्रपणे, YouTube channel available आहे. ते इतर काही तुमच्याकडे त्या पात्रता असेल तरी तुम्ही या ठिकाणी पात्र ठरू शकतात. या 4 पात्रता तुमच्याकडे असल्या पाहिजे. मग पगार किती आहे, वेतन श्रेणी किती आहे? आता S13 म्हणजे काय, काही जणांना या ठिकाणी कन्फ्युजन होईल. बेसिक पे दिलाय 35,400 ते 1,12,400. आता तुम्ही म्हणाल 35,000 पगार पडेल का? नाही, हे 35 तर बेसिक पे आहे, याच्यामध्ये घरभाडे भत्ता, महागाई भत्ता, इतर बरेचसे अलाउन्सेस जर बघितले तर हा 50-60 हजाराच्या 60 हजाराच्या पुढे हा पगार जाणार आहे. ओके, 60,000 प्लस पगार या ठिकाणी तुम्हाला हा तुमच्या हातात येणार आहे, एवढं लक्षात ठेवा. ऑनलाईन परीक्षा असणार आहे, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची ही परीक्षा असेल, म्हणजे ऑप्शन असतील, 4 ऑप्शन आपण म्हणूया त्याला, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण त्या ठिकाणी असतील, हेही लक्षात ठेवा. मुलाखत या ठिकाणी नसणार आहे, तो एक मुद्दा महत्वाचा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं इथे हे फार महत्वाचं आहे, तुम्हाला किमान 50% गुण आवश्यकच आहे. म्हणजे तुमचा पेपर जर 200 गुणांचा असेल तर कमीत कमी 100 पडलेच पाहिजे. 98 जर असेल तर तुम्ही डायरेक्ट डिस्क्वालिफाय आहात. म्हणजे भल्याबुऱ्यांचं काम नाहीये या ठिकाणी, व्यवस्थितच अभ्यास करावा लागेल, नाहीतर तुम्ही डायरेक्ट अपात्र होणार आहात. समान गुण पडले तर त्याचा GR आहे, शासन निर्णय आहे, त्यानुसार आपण बघतो वय असेल, शिक्षण असेल, ज्यांचं मॅक्झिमम असेल त्यांना फायदा होणार आहे. हा पुढचा मुद्दा जो आहे, एका सत्रापेक्षा जास्त सत्रात या आयोजित जर झाल्या तर नॉर्मलायझेशन पद्धत या ठिकाणी वापरली जाईल आणि TCS नावाची कंपनी हे पेपर घेणार आहे. म्हणजे थोडक्यात आता जी डायरेक्टचं मुख्यसेविका झाली मार्चमध्ये, समाज कल्याणचे पेपर झाले, लेखापालचे पेपर झाले, महिला बालविकासचे पेपर झाले, ते सगळे पेपर त्याचा मी सगळा अभ्यास करून घेतलेला आहे. मी त्याचे 100 लेक्चर घेतलेले. तुमची ही जी बॅच तुम्हाला मी देतोय ना, याच्यामध्ये 100 लेक्चर, TCS 2025 PYQ किंवा टेस्ट असं नावाचं एक फोल्डर आहे, त्याच्यामध्ये marathi, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, GK प्रत्येकाचे 25-25 सेशन ते 100 सेशन बघितले ना, तुम्हाला याचा सगळा अंदाज येतो काय विचारतात परीक्षेला. आता डॉक्युमेंट कोणते तुम्हाला या ठिकाणी करायचे आहेत बघा. अर्जातील नावाचा पुरावा म्हणून तुम्ही काय या ठिकाणी तुम्हाला असलं पाहिजे, तुमच्याकडे आधार कार्ड, SSCचं प्रमाणपत्र, PAN card, driving licence, passport हे Documents तुमच्याकडे असले पाहिजे. याच्यापैकी कोणतं तरी एक तुमच्याकडे असावं. वयाचा पुरावा म्हणून तुमच्याकडे एकतर जन्मनोंदणीचा दाखला असावा किंवा शाळा सोडल्याचा दाखला असावा किंवा बोनाफाईड किंवा म्हणलं बरं, याच्यापैकी कोणताही एक चालेल, सगळ्यांची गरज नाहीये. पुढे शैक्षणिक अर्हतामध्ये 10वी, 12वी, डिप्लोमा, संविधानिक विद्यापीठाची पदवी असावी.
मागासवर्गीय असेल, जातीचं प्रमाणपत्र, नावात बदल झाला असेल, प्रमाणित गॅजेटची प्रत तुमच्याकडे असावी, हे फार महत्वाचं आहे. आता तुम्ही सगळ्या जवळपास मॅरिड महिला आहात, त्याच्यामुळे हे तुमच्याकडे असलं पाहिजे. हिंदी marathi भाषेचं ज्ञान, त्याचा पुरावा, त्याला दहावीचं प्रमाणपत्र त्याच्यावर असतं. हिंदी आणि marathi भाषा पास झालं असेल तर, ते नसेल तर तुम्हाला सांगितलं मी, ती भाषा उत्तीर्ण केल्याची परीक्षा असते, ती दिलेली असेल तर जमतं. संगणक ज्ञान जे आहे तर त्याच्यासाठी MSc IT लागेल, किंवा हा जो शासन निर्णय आहे ना 4/2/2013चा, तो GR तुम्ही गुगलवर गेलात, GR म्हटलात आणि 4/2/2013चा टाकला तरी तुम्हाला भेटून जाईल. इतर काय काय चालतं, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, त्याचा नमुना असतो, अनुभवाचं ते तुम्हाला त्या ठिकाणी CDPOनी दिलेलं आहे ऑलरेडी. त्यांनीच तुम्हाला सांगितलं तुम्ही पात्र आहात की नाही. त्यांनी याच्यातले बरेचसे Documents ऑलरेडी MSc IT वगैरे ज्यांचं नाही आहे त्यांना आधीच डिस्क्वालिफाय केलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं तिथे जास्त अडचण येण्याची शक्यता नाही आहे. काही जणांनी अपील वगैरे केला असेल तो विषय वेगळा आहे. बघा, वर नमूद करण्यात आलेल्या पैकी पदोन्नतीस पात्र असलेल्या सेविका यांचा वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता, हिंदी marathi भाषेचं प्रमाणपत्र, संगणक ज्ञान पुरावा, अनुभवाचं प्रमाणपत्र याची पडताळणी त्या ठिकाणी बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांना करावी लागणार आहेत. त्यांनी हे सगळं तुमच्याकडून आधीच पडताळून घेतलेलं आहे. हे ज्यांचं याच्यामध्ये एखाद्याच्यात कमी आहे त्यांना डिस्क्वालिफाय आधीच केलेलं आहे. ओके, आता ऑनलाईन पद्धतीनेच फॉर्म भरावा लागणार आहे. icds.gov.in वर ही लिंक अवेलेबल झालेली आहे. तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती देतो. पुढे सर्वसाधारण सूचना, 1000 रुपये फीस असणार आहे. कालावधी तुम्हाला सांगितलेला आहे. दिव्यांगांना लेखनिक वगैरे चालणार आहे. पुढचा मुद्दा या ठिकाणी जर बघितला तर दिव्यांगाचं सगळं दिलंय. निवड सूचीची कालमर्यादा दिली आहे. एका वर्षासाठीची निवड सूची असेल, वेटिंग लिस्ट असेल, काही खाली असेल तर त्यांना त्या ठिकाणी वरती म्हणजे काही जणांनी जर सोडलं तर समान गुण मिळालं काय होईल ते दिले, सेवा शर्ती दिल्या आहेत. हे डिटेल तुम्ही वाचू शकता. तुम्हाला मी याची पूर्ण PDF आपल्या abhyas katta ॲपवर एक्झाम अपडेट्समध्ये वॅकन्सीजमध्ये अवेलेबल करून देतो. विशेष काही सूचना दिलेल्या आहे, म्हणजे वयाच्या संदर्भात दिली आहे, 45 पेक्षा जास्त वय असेल तर, इतर बऱ्याच गोष्टी दिल्या आहे. मोबाईल फोन वगैरे परीक्षा केंद्रात चालणार नाही ते सगळं. त्याच्यानंतर तुम्हाला जेव्हा तुमचं सिलेक्शन होणार आहे तेव्हा तुमच्याकडे एकतर तुमचं मेडिकल होईल, एका महिन्याच्या आत तुमचं मेडिकल त्या ठिकाणी होईल. दुसरं पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट ते सुद्धा प्रोसेस पूर्ण होईल आणि नंतर तुम्हाला त्या ठिकाणी नियुक्ती भेटणार आहे त्या वरच्या पदावर. त्या दोन गोष्टी कंपल्सरी असतात हे लक्षात घ्या. आता इथे सिलेबस काय आहे तो एक मुद्दा हे करा. तुम्हाला ऑलरेडी याच्यावर मी बोललेलो आहे तरी सुद्धा आपल्यासाठी हे गरजेचं आहे. ऑब्जेक्टिव्ह पेपर असणार आहे, TCS घेणार आहे, 200 गुणांचा पेपर आहे. इंग्रजीचे 10वीच्या लेवलचे 10 प्रश्न असणारे 20 गुणांसाठी, मराठीचे हे सामान्य ज्ञानाचे संख्यात्मक चाचणी आणि तर्कशुद्ध चाचणीचे 12वीच्या लेवलचे, बघा इंग्रजी आणि मराठीचे, इंग्रजीचे 10 आणि मराठीचे 20 प्रश्न आहे. इथे मराठीला जास्त प्रश्न आहे, हे तुमच्यासाठी चांगलं आहे.
40 गुण आहे मराठीला, हा विषय तुम्ही जरा चांगला करा. सामान्य ज्ञान वगैरे इथे 40 प्रश्न, म्हणजे सामान्य ज्ञानावर 20 धरा, बुद्धिमत्ता आणि गणितावर 20 धरा, ते 40 40 80 इथे सुद्धा फार महत्वाचं आहे, म्हणजे हे तितकंच महत्वाचं आहे. आणि जे कायदे आणि योजना आहे याचं मी सगळं तुम्हाला देतोय. याचे मी तुम्हाला 2023-25 मध्ये जे पेपर झाले ना महिला बालविकासचे, सुपरवायझरचे, डायरेक्टचे, ते सगळे पेपर मी सोडवून घेतोय. ते सगळं तुम्हाला तुमच्या बॅचमध्ये भेटेल. ज्यांना कमी दिवसामध्ये पोस्ट काढायची का त्यांनी आपली बॅच जॉईन केली तर त्यांना योग्य दिशा भेटेल असं मला वाटतं. ते तुमची हे आहे पुढची हे निर्णय पदवी लेवलचा असणार आहे. बघा हे मराठीमध्ये 30 प्रश्न 60 गुणांसाठी तुम्हाला 1.5 तासाचा वेळ असणार आहे. दिव्यांगांना 2 तासाचा वेळ असणार आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असणार आहे. आता कशा पद्धतीने पदं भरले जातील? अराखीव पदं 261, एकूण पदं 261, दिव्यांगांमधून 11 पदं म्हटलेली आहेत, 272 पदं या ठिकाणी आहेत परिशिष्ट 2 मध्ये जोडलेले. आता कर्तव्य आणि जबाबदाऱ्या काय आहेत तुम्ही म्हणाल. आता हे बघा, सगळ्या अंगणवाडी सेविका आहे, सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही मुख्य सेविकांना काम करताना पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे इथे काय कर्तव्य जबाबदारी असतात ते मला वाटतं वेगळं काही तुमच्याशी चर्चा करायची गरज नाहीये. ओके, आता या ठिकाणी जर बघितलं काय कामं असतात पर्यवेक्षिकेची, तुम्हाला नव्याने माहीत होणार आहे की नागरी भागातली 25 अंगणवाड्यांसाठी एक पर्यवेक्षिका असते. हा प्रश्नही येऊ शकतो. मग ते अंगणवाड्यांचा कार्यक्रम आखणं असेल, क्षेत्रीय समस्यांचं निवारण करणं असेल, कुटुंबांची यादी तयार करणं, लोकसंख्येचे लक्ष्यगट ओळखणे, याच्यावर प्रश्न सुद्धा येईल हा तुम्हाला. हे प्रश्न सुद्धा येईल तुम्हाला, हे फक्त तुमची कामं नाही, तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न सुद्धा येऊ शकतो. कुपोषित आणि आजारी बालकं असेल ती ओळखणं, त्यांचं वजन करणं, वजन कार्डवर त्यांचं योग्य रीतीने ते लिहिणं, साधी औषधं आणि प्रथम उपचार देणे, गंभीर कुपोषित आजारी बालकांना PHC मध्ये पाठवणं, हे सगळं त्या ठिकाणी करावं लागणार आहे. पूरक पोषण आहार कार्यक्रम जो आहे 3 महिन्यातून एकदा बीट स्तरावर नियमित क्षेत्रीय भेटीद्वारे तुम्हाला देखरेख ठेवायची आहे. प्रत्येक महिन्यातून 20 दिवस दौरा तुम्हाला करायचा आहे. ICDS योजनेचा आढावा घेण्यासाठी, त्यांचं निराकरण करण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकांशी महिन्यातून किमान एकदा त्या ठिकाणी बैठका आयोजित करायच्या आहेत. कौटुंबिक संपर्क तुम्हाला वाढवायचा आहे. अंगणवाडी सेविकांना कौटुंबिक संपर्क वाढवणे, गृहभेटी घेणे वगैरे त्या बाबी करायच्या आहेत. इतर नोंदी, रजिस्टर्स वगैरे हे सगळं अहवाल तुम्हाला घ्यायचे आहे. ओके, इतर सगळ्या बाबी तुम्ही बघतायत. संपर्कात राहून तुम्हाला कामं सगळे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हे कर्तव्य आहेत, ड्युटीज आहेत. abhyas katta ॲप्लिकेशनवर तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं भेटत जाणार आहेत. आता व्यवस्थितपणे Documents तयार तुमच्याकडे आहे बऱ्यापैकी, काही अतिरिक्त असतील ते स्वतः फॉर्म भरताना बाजूला बसा. तुम्ही जर नेट कॅफेवर जाऊन भरत असाल, आपलाच फोटो अपलोड होतोय का, आपली साईन अपलोड होते का, त्या ठिकाणी आपली जन्मतारीख बरोबर टाकली जाते का, आपल्या नावाची स्पेलिंग बरोबर टाकली जाते का, आपलं ते डॉक्युमेंट त्या ठिकाणी तेच डॉक्युमेंटची PDF upload होते का. काही जण काय ते नेट कॅफेवाले कसे पटपट पटपट त्यांना थोडं फास्टमध्ये करायचं असतं, अचानक तुमचं चालू असतं, शेवटचे 2 दिवस बाकी असेल तर मग तर खूप गोंधळ करून टाकतात आणि चुकीला माफी नाहीये. तुम्ही म्हटले वयाच्या पुराव्यामध्ये जातीचं प्रमाणपत्र PDF upload होऊन गेली, ती PDF जेव्हा सेव्ह केलं जाईल तुमची स्कॅन करून, तेव्हा तिचं व्यवस्थित तिला पुन्हा ओपन करून बघायचं त्याच नावाने ती सेव्ह झाली का.
रहिवासी दाखला तो रहिवासी म्हणून सेव्ह झालाय का? शाळा सोडल्याचा त्याच नावाने सेव्ह झालाय का? फोटो फोटोच्याच नावाने सेव्ह झालाय की सिग्नेचर फोटोच्या नावाने सेव्ह झाली आहे? हे सगळं लहान लहान गोष्टी तुम्हाला बघाव्या लागतील. एक लहानशी चूक तुमचा चांगला अभ्यास असताना तुम्हाला या प्रोसेसमधून बाहेर काढू शकते. मला वाटतं तुम्ही तेवढे सुज्ञ आहात, सगळ्या अनुभवी आहात, 10 वर्षे सेवा केलेली आहे, त्यामुळे या चुका कोणीही करणार नाही असं मला वाटतं. ओके, abhyas katta ॲप्लिकेशन आहे. कोणाला काही अडचण येत असेल, बॅचला ॲडमिशन घ्यायचं असेल, ॲप डाउनलोड करण्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल, हा नंबर आहे 9673708085. या नंबरला व्हॉट्सअप करून तुम्ही मेसेज करू शकतात. बॅच घेतल्यानंतर तुम्हाला इथे तांत्रिकच्या आणि नॉन टेक्निकलच्या सगळ्या नोट्स आणि टेस्ट पेपर सगळे भेटणार आहे व्हॉट्सअपला. थांबूया या ठिकाणी. धन्यवाद.